नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसमोर एक मोठा प्रश्न असतो की ज्या टायमाला आपण घरी नारळ आणतो त्यावेळी हे नारळातलं पाणी पिल्यानंतर हे नारळ कसं काढायचं. लय सोपी पद्धत आहे बघा. आपल्याकडे हे जर दोन हत्यार असले ना, ही पक्कड आणि हे असलं एक मारतोल बघा खोलण्यासाठी, हे काही होऊ शकतं. ह्याच्यात भारी भारी गोष्टी होतात. तर हे काय साधी गोष्ट आहे. हे बघा, सुरुवातीला आणताना थोडंसं तितकं नाही फोडून आणलं तरी चालतं, पण हे हत्यार तुमच्याकडे दगड असेल तुम्ही दगडाने मारू शकता, तुमच्याकडे पकड असेल ना तुम्ही पकडीन मारू शकता. लय सोपं काम आहे. हे नारळ बघा असं घ्यायचं, पकड अशी धरायची, हे पाठीमाग्या साईडची मारायची नाही ना, ते असं फुटतं बघा. चूक झाली ना मग ॲक्सिडेंटच आहे. असं घ्यायचं, असं हळू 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 साईडने तुम्ही असं मारू शकता. मारलं ना मोकळं होतं, मोकळं झालं मारून घेऊ जरा थोडंसं. नारळ जरा डेंजरस असतात बरं. वा, असं हाणायचं मस्तपैकी, लय जोर लावून हाणू नका, नॉर्मल हाणायचं असं, फुटलं पाहिजे फक्त. ठीक आहे, तर थोडीफार घाण होणार आहे खाली, पण आता ती साफ करायसाठी तयार राहायला पाहिजे. नंतर हे मारतूल घ्यायचं, धुवून घ्यायचं चांगलं मस्त आहे. मारतूल घेऊन मग हे हळूहळू असे त्याचे पार्ट काढायला चालू करायचे. हे जरा साफ करून घेतो, हे काढून टाकायचं खाली. हा एक तुकडा निघाला बघा. त्यानंतर त्याला जागा करायची बरोबर अशी मारतूलने. ठीक आहे, जागा केली. जागा अशी करायची की जेणेकरून आपण ज्यावेळेस मारतोलने नारळ काढू त्यावेळेस ते नारळ बाहेर आलं पाहिजे. आता हे पहा मस्तपैकी बघत राहा फक्त माझ्या असं असं आहे. मारतूल चांगलं पाहिजे, नाही तर नारळाच्या नादामध्ये शंभर रुपयाचं मारतूल खराब करता बरं तुम्ही, असं काय करू नका. असं डेंजरमध्ये असं निघतंय बघा बाजूला, असं थोडंफार कष्टाचं काम आहे, ताकद पाहिजे. बिना ताकदीचा खेळ नाही दादांना, ताकद असली तरच करा काम. ठीक आहे, नारळ कवळं असलं तर ठीक आहे, थोडंसं निबार असलं ना जरा ताकद जरा जास्तच लावावं लागते. हे जरा कवळं आहे, पण हे दोन्ही गोष्टीसाठी काम करतं बघा आपली पद्धत. ही इंडियन पद्धत आहे आपली मस्त. काय नाही तर प्रश्न पडतो की आपण काय करतो, नारळ पितो फेकून देतो बाहेर, ते निवांत घरी नारळ आणायचं आणि अशा पद्धतीने मलाई काढून घ्यायची. हे काढतो तशीच काढा, आणि यातून अशी अपेक्षा करू नका की पूर्ण खोबराच बाहेर निघेन. हा हा तसलं काय होत नसते, तुकडेच निघणार, निघतंय ते महत्त्वाचं, ते स्वीकारा. ठीक आहे, मस्तपैकी असं काढून घ्यायचं कडकमध्ये.
मार्तुलने काढलं ना, अरे आठ फुटन पहिला स्टॉक जरा बाहेर काढून घेऊ आपण. अवघड आहे काय, हे बघा दिसत असेल तुम्हाला असं एकदम थोडं त्या खाली पडल्याला काय अडचण नाही, नंतर आपण धुवून काढू शकतो. खालची जागा फक्त स्वच्छ पाहिजे. ठीक आहे, आता बघा फक्त मजा बघा तुम्ही. हां हां असे थोडेफार तुकडे येतील, पण अंदाजित त्याला मस्तपैकी बाहेर काढू शकतो, काही विषय नाही त्याचा काही. ठीक आहे, आता राहिलेलं तुकडे परत काढू. ठीक आहे, वाह हे काय नाद आहे का बघा, मला काय वाटतंय असं ताकद पाहिजे हो, फक्त डोकं लावलं पाहिजे. काय नारळ फेकून देतो, पन्नास रुपयाला एक नारळ आहे, चाळीस पन्नास रुपयाला, साठ रुपयाला, सत्तर रुपयाला. नारळाच्या साईजवर नारळाची किंमत वाढत चालली आजकाल. बघा असं खोबरा जर तुम्ही घरच्या घरी काढू शकले तर काय नारळ फेकून द्यायची गरज तुम्हाला. भाजीला नारळ खा, लहान लेकराला तर लय आवडत आहे. आपण लहानाचे आहेत, आपण कुठले म्हातारे झालो. असं मस्त हे काढून घ्यायचं. आत्ता बघा कडकमध्ये खोबरा निघालेला आहे बाहेर मस्तपैकी. असले तुकडे निघलो काय अडचण नाही खायला, वेगळं फोडायची गरज नाही. आणि हे बघा तुम्ही जर पाहिलं ना, आतमध्ये सगळं पद्धतीनं मोकळं झालेलं आहे, काहीही राहिलेलं नाही शिल्लक आणि काही टेन्शन नाही, जास्त कचराही झालेला नाही, खाली दिसतो की तुम्हाला नाही. त्यामुळं नारळ आणलं की नारळ फेकून न देता त्याच्यात जर मलाई असली ना तर बिंदास हे दोन हत्यारं वापरून तुम्ही नारळामधली मलाई घरच्या घरी काढू शकता, हे लक्षात घ्या. नारळ फेकून देऊ नका. आणि हे जे असे तुकडे असतात, समजा ज्याला पाठीमागं लागलेलं असतं, असं हळूच धरायचं आणि मारतुलनी असं काढून घ्यायचं. नाही तर फास्ट जोरात करायला जाताना असं डायरेक्ट आरपार जाईन बोटातून. काळजी घ्यायची, तसलं काम करायचं नाही काही बी आडमोठ्यासारखं. ह्याचं काम झालेलं आहे, ह्याचं बी काम आपलं झालेलं आहे आता. आणि नारळ निघलेलं आहे. ठीक आहे, आता आपण याला धुवून घेऊ, तुम्हाला दाखवतोच, थांबा. जागा साफ करायला विसरायचं नाही, हे हाताला थोडी बाजूला ठेवून देऊ आपण आता. ठीक आहे, ही जागा आहे ना, मी आता हाताने भरतोय, मस्त ह्याच्यात टाकून द्यायचा कचरा, लय लोड घ्यायचा नाही बघा. आणि तुम्हाला जर काही झाड बीड रोपटं बिपटं लावायचं असेल, ज्याच्याकडे कुंडी नाही ना, ते ह्याचा उपयोग मस्त करू शकते. याच्यामध्ये माती बिती भरा, कडकमध्ये झाड उगवते याच्यातून. नारळाचं नाही, पण नारळाचं कसं उगेल याच्यातून? दुसरं लावू शकता तुम्ही, फुलं बिलं काय तुम्हाला ज्याची काय आवड असेल तसले झाड तुम्ही मस्तपैकी लावू शकता. आणि हे कचरा पेटीत फेकून द्यायचं. आणि हे बघा, ते नारळ तिकडून काढलं ना मस्तपैकी यात पाणी टाकायचं आणि असं धुवून काढायचं. याने काय होतंय, ते नारळाच्या आतमधला कचरा आहे ना, तो कचरा निघून जातो आणि स्वच्छ होतं आहे बघा मस्त खायला. कडकमध्ये धुवून काढायचं एकदम. नारळ धुताना आळस आणायचं नाही, भार लागते धुतल्यावर. आणि असं हे पाणी मग ओतून द्यायचं बघा. पहिल्यांदा धुतलं, परत एकदा पाणी घेतो आणि सोडून घ्या असं मस्तपैकी आणि धुवून काढा. आणि हे पाणी असं ओतून द्यावा. ओतून दिलं असं घ्यायचं तुकडा मोडून आणि ह्या असा खायचा. अतिशय सोपी पद्धती तुम्ही घरी करून बघा. धन्यवाद.